म्हसवडमध्ये आमदार JayKumar गोरेंनी भाजपच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना केलं खुश. कलाकारांनी मनोरंजनातून जिंकली उपस्थितांची मने. पाहूया सविस्तर बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पार्टीचे सर्वच विद्यमान आमदार आणि इच्छुक उमेदवार आपापल्या मतदारसंघात कामाला लागले आहेत. त्याच अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार JayKumar Gore यांनी सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला साजेसा कार्यक्रम म्हसवडमध्ये हजारो बहिणींना खुश केलं. साडी, फराळ देऊन त्यांचा उचित सन्मान तर केलाच, पण महिलांच्या करमणुकीसाठी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमातील कलाकारांनी आपल्या कलाविष्कारांनी सर्वांचीच मने जिंकली. या कार्यक्रमाला आमदार JayKumar Gore, मान खटावच्या उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष अप्पासाहेब पुकळे यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते, मान्यवर आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आमदार गोरे यांनी ही maan khatav vidhansabha मतदारसंघात आपली मोट बांधायला सुरुवात केली. विरोधकांनी आमदार JayKumar Gore यांना शह देण्यासाठी एकजुटीची वज्रमूठ आवळली असली तरी आमदार गोरे यांना पराभूत करणे विरोधकांसाठी तितके सोपे नसणार आहे, हे म्हसवडमध्ये महिलांच्या उपस्थितीवरून दिसून येत होतं. आमदार JayKumar Gore यांच्यासारखा खंबीर भाऊ लाडक्या बहिणीसोबत उभा असेल तर आमच्या भोवतीची सुरक्षेची कडी आणखी मजबूत होईल, अशा भावना उपस्थित महिलांनी व्यक्त केल्या. आमदार गोरे म्हणाले, या मातीत पाणी आल्यानंतर मला या तालुक्यात औद्योगिक क्रांती करायची आहे. माणच्या मातीच्या माथी असलेला दुष्काळाचा कलंक पुसायचा आहे. ती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. त्यानंतर इथं ऊसाचं पीक इथल्याच कारखान्यात जाईल. त्या कारखान्याचं धुराडं पेटलेलं मला बघायचंय. त्यामुळं माता भगिनींनी मला मताच्या रूपानं परत एकदा आशीर्वाद द्यावेत, अशी विनंती केली. सरकारने लाडकी बहीण योजना राबवली आणि महिलांचा सन्मान केला, त्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याप्रती आमदार JayKumar Gore यांनी धन्यवाद व्यक्त केले.
10 रुपये घेतले ना इकडून, 10 रुपये, 10 रुपये इकडून घेतले ना, त्या 10 रुपये घेताना किती रुपये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 10 रुपये रुपया तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आता ही वेळ येईल. माझ्या भगिनी 10-10 रुपये मागत होत्या. आता आमचे सगळे पुरुष मंडळी म्हणतील, आहे का ग तुझ्या खात्यावर काय शिल्लक? जमेल बँकेत काय देता येईल का ग? ही परिस्थिती आपल्या देवेंद्र एकनाथ भाऊंनी तयार केलेली आहे.
माझा ॲक्शनचा रोख जो होता तो निश्चितपणे या महिलांच्या योजनेमध्ये आडवे येणाऱ्यांच्यावरती होता, खटावमानच्या किंबहुना महाराष्ट्राच्या विकासाच्या आड येणाऱ्यांच्यावर होता. तुम्ही म्हटला तर कुठे कुठल्या बाजूला होता तुम्हाला माहिती आहे, <laughs> त्यामुळं मी त्याच्यावर काही बोलणार नाही. परंतु समजणेवालोंको इशारा काफी होता. माझा रोख कुठल्या दिशेला होता तुम्ही बघितलेला आहे. त्यामुळे बिलकुल आपण निश्चिंत राहा. इशारा जो आहे आणि निशाणा तो आहे तो योग्य ठिकाणी लागलेला आहे. हा.
जनतेला धोका देणाऱ्यांच्या
कपाळावर टिंगल.
भाऊ आणणार का?
आता माझ्या बुक्कीची गरज भासणार नाही. आमच्या माता भगिनींची मूठ जे मजबूतीनं जी माता भगिनींची मूठ तयार झालेली आहे, ज्या माता भगिनींची ताकद तयार झालेली आहे, आता टेंगाळाचा विषयच नाही, माणूसच घावणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं महिला भगिनींचा जो ताकदीनं आशीर्वाद आहे तो आशीर्वाद विरोधकांना वाहून घेऊन जाईल, एवढंच सांगतो.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.